काही दिवसांपूर्वीच IPS officer झालेल्या वैशू रानडे यांचे स्वागत करण्यात येणार होतं. त्यासाठी खूप मोठी पार्टी ठेवण्यात आली होती. त्यांना त्यांच्या कामगिरीबद्दल आणि त्यांच्या खडतर प्रवासाबद्दल त्यांना सन्मानित करण्यात येणार होते. जसे IPS officer वैशूचे नाव स्टेजवर पुकारण्यात आलं तसं टाळ्यांच्या गजरात ऑफिसर वैशूचे स्वागत करण्यात आले. वैशू स्टेजवर आली आणि सर्वांना नमस्कार करून ती बोलायला लागली. वैशू म्हणाली, प्रथमतः सगळ्यांना माझा नमस्कार. मला हा पुरस्कार दिला त्याबद्दल मान्यवरांचे आभार आणि त्याचबरोबर मी माझ्या माईंचे आभार मानते, कारण की आज मी जी काही आहे ती फक्त माझ्या माईंमुळे. जर माईंनी माझा सांभाळ केला नसता तर मी IPS officer बनू शकले नसते. मी IPS officer बनली याचं पूर्ण क्रेडिट मी माझ्या माईंना देईल, कारण माईंनी मला लहानपणापासून सांभाळलं, मला शिकवलं आणि मला IPS officer बनवण्यासाठी माझी पूर्ण मदत केली. हा माझा पुरस्कार जो आहे तो मी माईंना देऊ इच्छिते. माई म्हणजे स्वातीताई. स्वातीताई पण एक अनाथ मुलगीच होत्या आणि म्हणूनच त्यांनी त्यांच्यासारखीच असणारी वैशू, म्हणजे जिला आई नव्हती, सावत्र आई तिला सांभाळायला तयार नव्हती, म्हणून तिच्या माईंनी सांभाळ केला व तिला IPS officer बनवलं. अशा या माई जेव्हा स्टेजवर आल्या तेव्हा त्या भूतकाळात रमून गेल्या. जसं त्या पायरी चढल्या तेव्हा त्यांना त्यांचा भूतकाळ आठवला. त्यांना आठवला तो दिवस जेव्हा पैशांचं सोंग कुठून आणणार. खरंच घेऊन जाता का हिला, तिचं तर कल्याण होईल. मामा खोटं खोटं रडत बोलला. माझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत काका म्हणाले, येतेस का गं बाळा माझ्याबरोबर? घरी माई आहे, ती छान सांभाळेल तुला. मी काहीच न कळून मान हलवली. मामाने आग्रह केला आणि मी काकांबरोबर त्यांच्या घरी आले. अहो ऐकलत का, हे बघा आपल्याकडे कोण आले आहे. ते घरी पोहोचताच काकांनी आवाज दिला, अगं बाई कोण आहे? असं म्हणत गोल पातळ नेसलेल्या प्रेमळ चेहऱ्यावर एक हास्य असलेल्या बाई बाहेर आल्या. मला पाहताच आश्चर्यचकित होऊन म्हणाल्या, ही कोण? हिला कशाला घेऊन आलात घरी? काका म्हणाले, सांगतो सारं, पण मला आधी पाणी दे आणि हिलाही प्यायला पाणी दे. त्या बाई काकांकडे वळून म्हणाल्या, सांगा आता. मग काकांनी सगळी कथा सांगितली. बाई चेहऱ्यावर नाराजी दर्शवत काकांना म्हणाल्या, कसली नसती ही जबाबदारी आणली तुम्ही, त्या मामांचा काय भरोसा, कशावरून तो उद्या आपल्याला आपणच हिला फूस लावून हिला पळवून आणली अशी तक्रार पोलिसात तर करणार नाही.
नकोच ही भानगड. सोडून या बरं तिला परत तिथे. अहो काळजी करू नका, असं काहीही होणार नाही आणि झालंच तर मी बघून घेईन सगळं. तुम्हालाही वाटत होतं ना की आपल्याला एक मुलगी असावी म्हणून, मग देवाने आता चांगली हिला पाठवली आहे तर आपण सांभाळूया हिला. आता मनात काही शंका ठेवू नको. काकांनी असे खूप समजावल्यानंतर बाई थोड्या शांत झाल्या. मग मला नीट निरखत म्हणाल्या, हे बघ बाळा, माझी मुलं मला माई म्हणतात आणि ह्यांना तात्या. तुम्ही माई तात्याच म्हणा आम्हाला. आणि नाव गं काय तुझं? स्वाती. हं. माईने मान हलवली आणि पडवीतून घरात वळून बघत त्या म्हणाल्या, सुरेश, रमेश बाहेर या बरं. हे बघा एक छोटीशी मुलगी आली आहे आपल्याकडे राहायला. कुठे? असं म्हणत दोन दादा बाहेर आले आणि माझ्याकडे उंबऱ्यातच उभे राहिले. माई त्या दोघांना जवळ घेत म्हणाल्या, ही स्वाती आहे. आजपासून आपल्या घरीच राहणार आहे. दोन्ही दादांनी एक स्वरात हो म्हटलं. असं म्हटलं तशी मला हसू सुटलं. एकदम हसू आलं. आता खेळा बरं तिच्याशी, सारं घर दाखवा तिला आपलं. चल असं म्हणत माझ्या दोन्ही हातांना धरून ते मला आतमध्ये ओढत घेऊन गेले. सारं घर दाखवून त्यांनी मला त्यांच्या खोलीत नेले. बाप रे, काय काय गमतीजमती होत्या त्यांच्या खोलीत. पुस्तकं, रंगीत चित्रं, मोरांचे पिसे, खेळणी, शंख, शिंपले आणि काय काय. मी भान हरपून बघतच राहिले. स्वाती, तुला यातलं काय हवं ते घेऊ शकते. सांग. खेळण्याकडे बोट दाखवत रमेशदादा म्हणाला. सुरेशदादा त्याच्या जवळची चिंच देत मला म्हणाला, आता मी थोडा वेळ अभ्यास करतो, मग आपण लपाछपी खेळूयात. मलाही दोन्ही दादा खूप आवडले. खेळता खेळता लगेच गट्टी जमली आमची. तो दिवस मजेत गेला. रात्री माईंनी केलेला मऊ भात पिठलं खाल्लं आणि आम्ही तिघं तात्यांजवळ गोष्ट ऐकायला बसलो. तात्यांच्या गोष्टीत मी तल्लीन झाले होते. तेवढ्यात माई स्वयंपाकघरातील सर्व आवराआवर करून अंथरूण टाकत मला म्हणाल्या, स्वाती इकडे ये, माझ्या शेजारी झोप. म्हणून मी माईंजवळ अंथरुणावर झोपली. माईंनी दिवा मालवला तशी मी घाबरले. मला मामांच्या घरची आठवण येऊ लागली. मला झोपच येईना. सारखे मामा मामी आठवू लागले आणि एकदम रडूच फुटले. मला माईंनी जवळ झोपवले होते. मला म्हणाल्या, काय गं झोप येत नाहीये का? मी रडत नाही म्हटलं. मी नाही म्हणताच तिने मला त्यांच्या कुशीत ओढून घेतलं आणि हळूहळू माझ्या डोक्यावर थापटायला सुरुवात केली. तशी मला माझ्या आईचीच आठवण झाली. अशीच थोपटून निजवायची ती मला.
आईच्या आठवणीतच मी गाढ झोपून गेले. सकाळी उठून पाहते तो माई बाकी सारं आवरून स्वयंपाकाला लागलेली. काय मस्त स्वयंपाक करते माई. तिच्या आमटी तर मला फारच आवडली. अगदी माझ्या आईच्या आमटीसारखी चव आहे माईच्या हाताला. मला तशी फारशी आठवत नाही, पण तिच्या आमटीची चव अगदी ओळखीची. आईची आठवण झाली आणि परत डोळ्यात पाणी आलं. माझ्या माईंच्या लगेच लक्षात आलं ते आता रडत बसायचं नाही हं, मी आईच आहे ना तुझी. तूप गूळ आवडतं का तुला? घे असं म्हणत माईंनी माझ्या पानात भरपूर गूळ आणि त्यावर तूप ओतले. मला इतकं छान वाटलं. मामाकडे आल्यापासून मी अशी छान जेवलीच नव्हती. मामी कायम मला उरलेली शिळी भाकरी आणि भाजी खायला द्यायची. गोड तर काहीच खायला द्यायची नाही. मी अशा विचारात हरवलेली असतानाच माईंचा आवाज आला, स्वाती, डोळे पुस, आता भरल्या ताटावर रडू नये. मी डोळे पुसले आणि माईंकडे डोळे भरून पाहू लागले. माई म्हणाल्या, अगं मी तुझ्या आईसारखीच आहे, काळजी करू नकोस, खा पी मस्त राहा, तू इथे तुला काही कमी पडणार नाही. स्वाती मग तेथेच राहू लागली आणि दिवसभर काम करायची आणि मग संध्याकाळी शिकवणीला जायची. असं करता करता ती 10वी पास झाली आणि मग 10वीनंतर 12वी पण तिने कशीबशी पूर्ण केली आणि मग स्कूलमध्ये एका क्लबच्या कामामध्ये तिला जॉब मिळाला आणि जॉब मिळाल्यानंतर स्वातीने तिचा पहिला पगार म्हणून माईंना आणून दिला. माई खूप खुश झाल्या आणि भरभरून तिला आशीर्वाद दिला आणि मग म्हणाल्या की आता तुझं लग्नाचं वय झालं आहे, तुला एखादा चांगला मुलगा बघून तुझं लग्न करायला हवं. स्वाती लाजली. नंतर माईंनी स्वातीचे लग्न त्या स्कूलमध्ये क्लार्क असणाऱ्या एका माधव नावाच्या मुलाशी स्वातीचे लग्न लावून दिलं. मग स्वाती आणि माधव सुखाने राहू लागले. माईंनी दोघांनाही भरभरून आशीर्वाद दिला. स्वातीने मग माईंचे आभार व्यक्त केले आणि म्हणाली, बाई, तुम्ही जर माझा सांभाळ केला नसता तर मी इथंपर्यंत पोहोचली नसती आणि माझं आयुष्य असं चांगल्या प्रकारे व्यतीत झालं नसतं. म्हणून ती त्यांच्या पाया पडते. माधव आणि स्वाती दोघेही माईंच्या पाया पडतात. मग मी आशीर्वाद घेऊन सुखाने संसार करू लागतात ते दोघेही. एके दिवशी स्वाती बाजारात काही वस्तू आणण्यासाठी गेलेली असते. त्याचवेळी त्यांना ठेच लागते आणि त्या खाली पडतात. चक्कर आल्यामुळे त्यांना काही सुधरत नाही. भांबावून विचारात पडल्या, अरे हे काय, कुठे आहे मी? एकदम लक्षात आलं की किराणा घेऊन घरी परत जाताना आपण ठेच लागून पडलोय. पिशवीतील सांडलेल्या सगळ्या वस्तू गोळा करतोय. तेवढ्यातच बाजूला असलेल्या फुटपाथवर कडेला त्या चार-पाच झोपड्या आहेत. तिथल्या एका 6-7 वर्षाच्या मुलीला एका बाईने खाडकन थोबाडीत मारली आहे. ती मुलगी कळवळून रडते. त्याच वेळेला स्वातीला तिच्या थोबाडीत मारलेली त्यांना आठवते. जशी मामाने स्वातीच्या तोंडावर मारली होती. बापरे, म्हणजे आपण लहानपणीचे थोबाडीत अजून विसरलेले नाहीये. समोरचा प्रसंग आपल्याला भूतकाळाची आठवण करून देतो. जणू काही माझे लहानपणी अशीच थोबाडीत मारली होती. त्यांना ती मुलीची खूप कीव वाटली. सांडलेला किराणा पिशवीत भरताना मनात विचार आला, का मारलं असेल या छोट्या मुलीला? ती माझ्यासारखी छोट्याशा चुकीसाठी मार खाते का? बघावं का जाऊन? बिचारी. मला माझं मन मागे खेचू लागलं. नको रे बाबा, कसली गुंड लोक राहतात या झोपडपट्ट्यातून. आपण चांगल्या हेतूने जायचं आणि आपल्याच अंगलट यायचं. मी पिशवी उचलून चालू लागणार इतक्यात आणखीन एक मुस्काटीत बसली त्या मुलीच्या गालावर. गाल चोळत ती छोटी जी कळवळली की मी थबकलेच एकदम. असा एखाद्या मुलीचा छळ होत असताना दुर्लक्ष करून पुढे जाणे योग्य आहे का? आपल्या लेकीच्या वयाची आहे ही. आजपर्यंत आपल्या लेकीला साधं बोटही कधी लावलं नाही आपण. मन परत भूतकाळात गेलं. मला मार पडत असताना तात्या मध्ये पडले नसते तर आपल्याला काय करायचे असा विचार करून ती निघून गेली असते तर माझं काय झालं असतं? आजचे सुखी समाधानी आयुष्य बघायला मिळालं असतं का? नक्कीच नाही. मामाच्या घरात त्यांचा मार बोलणी खात तसेच खितपत पडले असते मी. त्या छोट्या मुलीला मारापासून वाचवायचंच असा मनाचा निर्धार होत असतानाच कमकुवत मनाने पुन्हा कच खाल्ली. तात्यांच्या वेळची परिस्थिती वेगळी होती. जेव्हा मला तात्यांनी आणलं तेव्हा तात्यांची परिस्थिती वेगळी होती. खेडेगावात होतो आपण. किती मान होता तात्यांच्या शब्दाला. कुणाची टाप नव्हती तात्यांविरुद्ध बोलण्याची. पण आपलं काय? आपण पडलो मध्यमवर्गीय. त्यात हे शहर आहे. आपल्याला कोण कुत्रं विचारत नाही येथे. आपल्यालाच कोणी मुस्काटात लगावली तर कोणी मदतीला देखील येणार नाही. इथून जाऊया आणि सरळ निघून जाऊ आपण इथून. ती मुलगी नको आणि तिचं कोणीच नको. ती मुलगी आणि तिचं नशीब तिचं ती बघून घेईल. विचारांच्या गर्दीत माई आणि तात्यांच्या संस्कारांचा शेवटी विजय झाला आणि आपल्याला त्रास झाला तरी चालेल, पण अन्याय होत असेल तर आपण तो थांबवलाच पाहिजे असा विचार पक्का झाला. मग मी लगबगीने पुढे झाले. मुलीला मारणाऱ्या त्या बाईचा हात वरच्या वर पकडत मी ओरडले, ओ बाई, का मारताय एवढ्याशा लेकराला? ओ कोण तुम्ही? जा की गुमान आपल्या वाटेने. जा की, तुम्हाला काय करायचं आहे? नुसत्या पंचायती. आमचं आम्ही बघून घेऊ. हात सोडा आणि जा आपल्या घरला.
त्या बाईच्या पवित्र्याने क्षणभर मी घाबरली आणि दोन पावलं मागे सरकली. पण तात्या डोळ्यासमोर आले आणि धिटाईने उभी राहत मी गरजले, जास्त शहाणपणा करू नकोस. बाल अत्याचाराविरुद्ध पोलिसात तक्रार करेल मी. पोलिसांचे नाव घेताच ती एकदम वरमली. ताई, जाऊ द्या ना. घरचा मामला आहे. आता सकाळधरनं लाईनीत उभा राहून भरलेलं समदं पाणी सांडवलं म्हणून रागात जरा हात उचलला गेला. बघा आता परत नाही मारायची तिला. जा तुम्ही. पण इतक्या जोरात मारतात का? कुठे जिव्हारी बसलं असतं म्हणजे? खरं सांगा, काय कारण आहे? ती घाबरली म्हटल्यावर मलाही आता जरा चेव चढला. मी मागे हटत नाही म्हटल्यावर ती बाई एकदमच रडायला लागली. ताई, चूक झाली, पाया पडते. पण म्या तरी काय करू? मला काय सुधरनाच झालंय बघा. ही माझ्या सवतीची पोर हाय. हिची आई मेल्यावर हिच्या बानं माझ्याशी लगीन केलं अन आता मी 8 महिन्यांची पोटुशी हाय तर नवरा 2 महिने झालं कुठं उलथलाय बघा आता. मला बी काम होत नाही. हे सारं अंग जड झालंय बघा. 4 दिवस झालं आमच्या दोघींच्या बी पोटात अन्नाचा कण सुद्धा नाही. नवऱ्याचा सारा राग या लहान लेकरावर निघतो. बघ, थोडी शांत हो. ती पुढे चालू लागली. कुठे जावं, काय करावं, काय बी कळेना झालंय. माझा बाप मला माहेरला न्यायला तयार आहे. पण हिची ब्याद नको म्हणून. आता हिला कुठे सोडू? आमची बोलाबोली ऐकून शेजारपाजारच्या झोपडीत राहणारी माणसंदेखील जमा झाली होती. बाईच्या बोलण्याला दुजोरा देत एक शेजारची म्हातारी म्हणाली, खरंच हो ताई, लय बेकार हालत आहे या बघा दोघींची. सारं ऐकून मी सुन्न झाले. मला काय बोलावं ते समजेना. 100-200 देऊन तिथून निघून जायचं मी विचार केला. मनामध्ये पर्समधून पैसे काढून त्या बाईच्या हातावर टेकवले आणि पावलं पुढे टाकले. तर लक्षात आलं की आपला ड्रेस मागून कोणीतरी ओढतंय. मागे वळून बघते तर ती छोटी माझा ड्रेस घट्ट पकडून उभी होती. बहुधा ही आपल्याला आईच्या मारापासून वाचवेल असं तिला वाटलं असणार. मला गलबलून आलं एकदम. अरे, आता आपण या छोटीला आपल्या घरी नेलं तर कुठेतरी चांगली सोय लावू हिची. छोटीला नेलं तर ही बाई मोकळी जाईल, माहेरी जायला मोकळी होईल. सारा विचार करून मी त्या बाईला विचारले, मी हिला घेऊन जाऊ का माझ्या घरी? एखाद्या अनाथ आश्रमात चांगली सोय लावू हिची. पण नंतर कसली कटकट नकोय हा, नाहीतर माझ्याविरुद्ध तूच तक्रार करायचीस. तसे हात जोडत ती बाई म्हणाली, नाही हो ताई, मी कशाला तक्रार करते. अजिबात काळजी करू नका बघा. हिचं बी भलंच व्हावं वाटतंय हो मला. हिला नेलं तर लय उपकार होतील बघा. मी छोटीकडे वळत तिचं नाव विचारलं. तिने नाव सांगितलं, वैशू. छोटीने लाजत उत्तर दिलं. ते वैशू, येशील का गं माझ्याबरोबर माझ्या घरी? मी छान खाऊ देईन तुला, खेळायला देईल. ताई दादा देखील आहेत तिथे. काही न समजून वैशूने आईकडे पाहिलं. जा वैशू बाळा, छान खायला भेटेल, भारी कपडा भेटतील तुला, जिथं जा, नाही म्हणू नको. तशी माझा हात पकडून वैशू छान हसली. तिचं ते गोड हसणे पाहून इतका वेळ बेताबेताने मदत करण्याचे ठरवणारी मी एकदम वैशूच्या प्रेमातच पडली. आपल्या घरीच ठेवून घेतलं तिला. मी मनाशी निश्चय केला आणि वैशूला घरी घेऊन आली. नवऱ्याला सारी हकीकत सांगताच काही लफडं नाही ना होणार अशी रास्त शंका त्याने बोलून दाखवली. नाही होणार, काळजी करू नको. काही झालं तर बघू काय करायचं ते. मी नवऱ्याला आश्वस्त करत म्हटलं. वैशूला हातपाय धुवायला सांगितले. लेकीचा एक छानसा फ्रॉक तिला घालायला दिला. आधी दूध बिस्किटे तिला खायला दिली आणि मग गोडाचा शिरा करायला घेतला. तिच्यासाठी शिरा करता करता तात्याने हे सारं कळावं म्हणून फोन लावला. मी सारी हकीकत सांगताच तात्या खूप खुश होऊन म्हणाले, छान, एक आवर्तन पूर्ण झालं. आता माझी खरी लेक शोभतेस तू. तात्यांनी असं म्हणताच मला खूप भरून आलं. माई तात्यांच्या शिकवणुकीतलं थोडंफार तरी आपण घेऊ शकलो याचा आनंद झाला. मी आनंदातच तात्यांना म्हणाले, तात्या आशीर्वाद द्या मला. तुम्ही आणि माईने ज्या प्रेमाने मला वाढवलं तसंच वैशूलाही मला वाढवता येईल. मित्रांनो, अशा प्रकारे स्वातीने वैशूला घरी आणून तिलाच खूप चांगल्या प्रकारे तिचा सांभाळ केला व तिला IPS officer बनवलं. तिचा आज पुरस्कार होता. जसा स्वातीचा सांभाळ माईंनी केला तसा स्वातीने सुद्धा वैशूचा सांभाळ केला, चांगल्या प्रकारे सांभाळ केला आणि वैशू IPS officer बनली. स्वातीताईंसारखी माणसं या जगामध्ये खूप थोडी मिळतात की जे स्वतःचं बालपण जसं खडतर परिस्थितीत त्यांनी घालवलं असतं तसं कोणाच्या मुलीच्या बाबतीत घडू नये म्हणून त्यांनी वैशूला सहारा दिला. आजच्या युगामध्ये अशा प्रकारच्या बऱ्याच घटना आहेत. काही ठिकाणी लहान लहान मुलींना काम करून घेतली जातात मुलींकडून, त्यांना चांगल्या प्रकारे शिक्षण दिले जात नाही किंवा त्यांना अनाथ आश्रमामध्ये पाठवलं जातं. पण जे कोणी आश्रित असतात त्यांना त्यांच्या व्यथा कळतात, म्हणूनच ते लोक त्यांचा सांभाळ करण्यासाठी सर्व सरसावतात. जसं स्वातीताईंनी म्हणजेच माईंनी वैशूला सांभाळ करण्यासाठी सरसावल्या होत्या. मित्रांनो, तुम्हाला स्वातीताईंनी केलेल्या कामगिरीबद्दल काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजची कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.